SINDHUDURG जिल्ह्यातील आंगणेवाडी येथील आई भराडी देवीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले दर्शन. कोकणवासियांचे श्रद्धास्थान असलेल्या SINDHUDURG जिल्ह्यातील आंगणेवाडी येथील आई भराडी देवीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दर्शन घेतलेलं आहे. यावेळी बोलताना कोकणी माणूस हा जगात कुठेही असला तरी दरवर्षी न चुकता आंगणेवाडीच्या जत्रेला आवर्जून उपस्थित असतो. आज माझं सौभाग्य असं आहे की मला आई भराडी देवीचं दर्शन घेण्याचं भाग्य मिळालं. कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध असून त्यासाठी MMRDAच्या धर्तीवर कोकण विकास प्राधिकरण स्थापन केलेलं असून या माध्यमातून या भागातील अनेक प्रकल्प मार्गी लावता येतील. तसेच कोकणातील नद्यातून वाहून जाणारे पाणी बंधारे बांधून अडवण्याची गरज आहे. शक्य तिथे बंधारे बांधून जास्तीत जास्त पाणी अडवण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे काम पूर्ण करण्यासोबतच मुंबई SINDHUDURG ॲक्सेस कंट्रोल रस्ता तयार करण्यात येणार असल्याचंही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. आंगणेवाडीतील या आई भराडी देवीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देत असतात. त्यांच्यासाठी सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी आवश्यक असलेले निधी नक्की देण्यात येतील. यासाठी मंदिर समितीने आपल्या सूचना द्याव्यात आणि त्यानुसार मंदिर परिसराच्या विकासाचा प्रस्ताव सादर करण्यात येईल, असंही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार रवींद्र फाटक, जिल्हाधिकारी किशोर तावडे आदी उपस्थित होते.
येईल. आणि इथे लाखो भाविक भक्त येतात, एका श्रद्धेने येतात, न चुकता येतात. आज खूप कार्यक्रम होते, पण योग होता इथे यायचा. पहाटे 4ला उठलो, 5 ला विमान पकडून इथे आलो. त्यामुळे शेवटी एक देवीचं एक जे तत्व आहे आणि ते बरोबर इकडे आपल्या भक्ताला दर्शनाला खेचून आणतं. नाहीतर तसं बघायला गेलं तर आपल्या कोकणमध्ये तसं येण्याचं पण मनामध्ये होतं की आज 2 जी तारीख महत्वाची असते, या तारखेला या ठिकाणी सर्वजण येतात. त्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे मी आलो. आईच्या आशीर्वादाने या राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळण्याची संधी मिळाली आहे, लोकांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि मग राज्याच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून देखील गेल्या 1.5 वर्षामध्ये अनेक निर्णय आपण घेतले आणि सर्व लोकांच्या हिताचे, शेतकऱ्याचे, कामगारांचे, महिला भगिनी, तरुण, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी आपण काम करतो.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.